shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार गोपाष्टमीचा पर्व दरवर्षी कार्तिक शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला साजरा केला जातो. यंदा 30 ऑक्टोबर म्हणजेच गुरुवारी आहे गोपाष्टमी. भगवान श्रीकृष्णाने ब्रिजवासियांना इंद्राच्या क्रोधापासून वाचवल्याच्या कथेमुळे हा दिवस गोपूजा आणि गोसेवेसाठी समर्पित आहे. या दिवशी गायीची पूजा आणि दान केल्याने सौभाग्य आणि समृद्धी प्राप्त होते. पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान श्रीकृष्णाने ब्रिजवासियांना इंद्राच्या कोपापासून वाचवण्यासाठी गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर 7 दिवसापर्यंत उचलून धरला, तेव्हा देवऋषी नारदाच्या सल्ल्यावरून इंद्रदेवाने गोपाष्टमीच्या दिवशी आपला पराभव स्वीकारला. त्याच दिवसापासून हा सण गोपाष्टमी म्हणून ओळखला जाऊ लागला. असे म्हटले जाते की याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने पहिल्यांदा गायींना चारण्यासाठी वनात प्रवेश केला होता, ज्याला गोचारण लीला म्हणतात. याच कारणामुळे या दिवशी गायी आणि वासुरांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो आणि गोपाष्टमीच्या दिवशी गोमातेची पूजा केल्याने आपल्याला भगवान विष्णू, ब्रह्मा, शिव आणि सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. असे म्हटले जाते की जो व्यक्ती या दिवशी गायीची सेवा करतो तो जीवनात सर्व प्रकारची यश प्राप्त करतो. तसेच या दिवशी गोमातेची सेवा केल्यानंतर दान केल्याने आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्तीही होत असते. ज्याप्रमाणे आई आपल्या मुलांना आनंद देते, त्याचप्रमाणे गाय देखील तिची सेवा करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण करते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज गोपाष्टमीच्या दिवशी संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, भांडणं, नजरबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. ते कोणती वस्तू आपल्याला फेकायची आहे, कोणत्या वेळेत फेकायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा त्यांना नोकरी व्यवसायामध्ये यश मिळत नाही, बऱ्याचदा मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या ह्या निर्माण होत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या निर्माण होत असतील, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? तर त्या निर्माण होतात आपल्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील, तर यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असतात. आणि या काही विशेष तिथी आहेत, या तिथींना जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. तुळशी मातेच्या इथे सुद्धा आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडकी आपल्याला खोलून टाकायचे, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मीतील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे काळे तीळ. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण काळे तिळांपासून काही उपाय करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी सुद्धा घ्यायची आहे. ज्याप्रमाणे पिवळी मोहरी आपल्या जेवणाची चव वाढवते, त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, दोष, दारिद्र्य दूर करण्याकरता सुद्धा अतिशय प्रभावी मानली जाते. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगा सुद्धा घ्यायच्या आहेत.
ज्या लवंगा आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंगा ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या काही वस्तूंपासून उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर खडे मीठ सुद्धा घ्यायचं आहे. मीठ देखील माता लक्ष्मीला आकर्षित करतं, कारण मिठाला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं. मिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं. आता या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या उतरवून टाकायच्या. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला फिरवून घ्यायच्या. संपूर्ण घरामधनं या वस्तू फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा या वस्तू ज्या आहेत त्या उतरवायच्यात. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असावा की माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मी तिला मी घरातनं बाहेर काढून टाकलेला आहे. एकदा ह्या वस्तू आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं उतरवल्या की आपल्याला लगेचच आपल्या घरापासून लांब दक्षिण दिशेला जाऊन या वस्तू फेकायच्यात. किंवा आता तुम्ही गावासाईडला राहत असतील, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर या वस्तू आपल्याला चुलीमध्ये जाळून टाकायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. आता जर तुम्ही ह्या वस्तू लांब नेऊन फेकून देत असतील तर फेकताना काळजी एवढी घ्यायची की रस्त्यामध्ये टाकू नका किंवा कोणाच्या दारामध्ये, अंगणामध्ये टाकू नका, कारण आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य, अलक्ष्मी तिला आपण घरातनं बाहेर काढून टाकले आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला आवर्जून काळजी घ्यायची आहे की हा उपाय करताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही. एकदा ह्या वस्तू आपण बाहेर फेकल्या की आपल्याला मागे वळून पाहायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं आहे आणि स्वच्छ हातपाय आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज करायचा आहे. अतिशय प्रभावी असा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, इडापिडा, नजरबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.